हा नुसतं शिर आहे, नुसतं शिर. त्या द्या खाटूश्याम यांना श्रीकृष्ण भगवान परमात्माचा आशीर्वाद आहे. तुमच्या पशी कोणी जरी दर्शनाला आलं, ए तो हा कितीही पापी असू द्या आणि कितीही पुण्यवान असू द्या, त्याचा उद्धार करण्याची क्षमता आणि ताकद तुमच्यामध्ये आहे म्हणून सांगितलं. कसं आहे? थोडा पखवाजाचा आवाज द्या. अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, श्याम जब जल्दी आ जा, हौसला न हार न जाओ. ओ श्याम आजा, तीन बाण के धारी तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. तीन बाण के धारी तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. हारे के सहारे मेरे हारे के सहारे, तीन बाण के धारी तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. तीन बाण के धारी तीन बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. भगवान परमात्मा सुद्धा उद्धार करतो फक्त भक्तांचा. संत महात्मे दुर्जनाचा सुद्धा उद्धार करतात, भक्ताचा सुद्धा उद्धार करतात. महाराज सांगतात, अरे आई सारखं दैवत या विश्वामध्ये नाही. मी मागाशी सांगितलं, माणूस गेल्यानंतर किंमत कळते. आई वडील आहेत तोपर्यंत किंमत कळत नाही माणसाला. हो, माणसाच्या आवडी निवडी माणसाला माहीत असल्या पाहिजेत. काय आवड आहे माणसाला, काय आई आवड आहे आई वडिलाला, ते आणून देणं आत्ता काम आहे. गेल्यानंतर तुम्ही त्यांच्या आवडीच्या काही जरी गोष्टी आणल्या तरी काही सुद्धा उपयोग नाही. कारण का, आई गेल्यानंतर सुद्धा तेवढंच लेकरांवरती प्रेम करते. आई तुझ्या मूर्तीवाणी हो, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होत जेव्हा ताना, अमृताहुनी आई तू पाजलास पाना. तुझ्या या उपकाराची ओ, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना उशीर मजला होई, गल्लो गल्ली वाट पाहे तूच माझी आई. तुझ्या या प्रेमाची ओ, तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. कधी सुद्धा आई वडिलाचा उपकार फिटू शकत नाही, तेवढं लक्षात आहे. ऐका, आई आहे तोपर्यंत आईच्या मांडीवरती झोपून घ्या आणि बाप आहे तोपर्यंत बापाला मिठी मारून घ्या. हे दोन दैवत आपल्या जीवनातून एकदा निघून गेली की लक्षात असू द्या, बाप निघून गेल्यानंतर आधार निघून गेला आणि आई निघून गेल्यानंतर या विश्वातील प्रेम संपला. आई निघून गेल्यानंतर.
आई माझी मायेचा सागर, दिला तिनं जीवनाला कार. आई वडील माझे थोर, कधी सांगू त्यांचे उपकार.
टाळी टाळी हा
जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर,
दिला तिने
जीवनाला
नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायामध्ये भर आयुष्य वाढी. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागे, आई माझी मायेचा सागर
दिला तिला
जीवन आकार.
आई वडिलांसारखं प्रेम या विश्वामध्ये कोणी सुद्धा करू शकत नाही. सगळ्यात लक्षपूर्वक ऐका, फक्त आई वडिलांनाच वाटतं आपला पोरगा मोठा व्हावा, दुसऱ्याला वाटत नाही बरं का. लक्षात असू द्या, दुसऱ्याला वाटत नाही. म्हणून जाता जाता ऐका, आई वडील काय करतात, आई काय करते मुलांसाठी, लक्षपूर्वक ऐका. एका मुलीचं लग्न लावलं आणि लग्न लावल्याबरोबर लग्नामध्ये सगळ्या गोष्टी दिल्या मुलीला, सगळ्या गोष्टी दिल्या आणि सगळ्या गोष्टी दिल्या, कर्ज काढलं पण मुलीचं लग्न लावलं. महाराज लग्न लावलं, तिसऱ्या महिन्यामध्ये पोरगी रडत घरी आली. महाराज आई वडील धाय धाय मोकलून रडायला लागले, काय झालं तरी काय? मुलीला विचारलं काय झालं रडायला? मुलगी म्हणते बाबा माझ्या कपाळावरच कुंकू पुसलं जाणार आहे. म्हणजे झालंय तरी काय, सांगशील का नाही? मग मुलगी सांगायला लागली, बाबा माझ्या मालकाच्या दोन्ही सुद्धा किडन्या खराब आहेत, त्या दोन्ही सुद्धा किडन्या खराब आहेत म्हटल्यानंतर हळहळ झाली महाराज घरामध्ये. मुलगी रात्रभर रडत होती घरामध्ये. दुसऱ्या दिवशी सासरला जात असताना महाराज बापानं हाक मारली, पोरे थांब, रिकाम्या पिशवीनं जाऊ नको. कुठली सासरवासीन महाराज माहेराहून घरी जाताना तिची पिशवी रिकामी जात नाही, एवढं लक्षात असू द्या. त्या पिशवीमध्ये माळवा असू द्या, बटाटा असू द्या, कांदा असू द्या, काय बी असू द्या, पण त्या पिशवीमध्ये कढीपत्ता असू द्या, कोथमीर असू द्या, भाजीपाला, सगळ्या गोष्टी महाराज माहेराहून जात असतात. रिकाम्या पिशवीनं पोरे जाऊ नको. त्यावेळेस पोरगी सांगते, बाबा आई आता तुम्ही माझ्या पिशवीमध्ये असं काय टाकणार आहे, काय टाकणार आहे माझ्या पिशवीमध्ये? माझ्या मालकाच्या दोन्ही सुद्धा किडन्या खराब आहेत, त्या माझ्या कपाळावरचा कुंकू पुसला जाणार आहे. त्यावेळेस आई वडील सांगतात, पोरे आम्ही आहे तोपर्यंत तुझ्या कपाळावरती कुंकू कधी सुद्धा पुसून देणार नाही, माझ्यासाठी करणार आहे काय? त्यावेळेस आई वडील सांगतात, ऐका, आई धाय धाय मोकलून रडत होती, आई उठून आली, पोरे ऐक, काळजी करू नको, तुझ्या कपाळावरच कुंकू मी पुसून देणार नाही, माझ्यासाठी काय करणार आहे आई? आईनं सांगितलं, पोरे माझी एक किडनी मी तुझ्या मालकाला देणार आहे. कारण का, स्वतःचा जीव धोक्यात घालून सुद्धा प्रेम करणारी ही आई असते, एवढं लक्षात असू द्या. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही आहे, ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हा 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात ऐका, तुका म्हणे माझे आणि तुम्हा संतावरी ओझे. म्हणजे काय हो महाराज? जगद्गुरु तुकोबाराय काही साधक मंडळी म्हणले, महाराज तुम्हाला आई वडिलाची आठवण येत नाही का? महाराज म्हणले आम्हाला आई वडिलाची आठवण येते, पण ज्यांना आई वडील नाहीत, बरं का, ज्यांना आई वडील नाहीत, ज्यांना आई नाही वडील नाहीत, त्यांनी संतांच्या पायावरती ओझं ठेवायचं. तुका म्हणे माझे आणि तुम्हा संतावरी ओझे. संतांच्या पायावरती एकदा ओझं ठेवलं, देवाच्या पायावरती एकदा ओझं ठेवलं. म्हणून जाता जाता ऐका, ज्यांना आई नाही वडील नाही त्यांनी एकदा पंढरपूरला जाऊन या आणि त्या देवाचं दर्शन घेऊन या. कारण का, तुम्हाला जर तुमचे आई वडील पाहावासे वाटत असतील तर तुम्हाला आई वडील भेटतील, पण पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणापशीच आई वडील आहेत एवढं लक्षात असू. आई वडील पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणावर पशीच, देवाच्या चरणापशी आहेत एवढं लक्षात असू द्या. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हे ओझं आम्ही संतांच्या पायावरती ठेवलं. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
आजूबाजूला कोण असेल तर त्यांनी समोर या फुलं टाकायची.
करेला भाविन प्रीते.
करीला भावी.